नमस्कार मंडळी, मी अंकिता, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल परवा आम्ही गावावरून आलो. त्यानंतर एक दिवस तर मला काही म्हणजे खूप डोकं वगैरे दुखायचं, त्यामुळे मी काहीच केलं नाही. तर आज बाकीची बॅग वगैरे सगळी आवरून ठेवली आहे आणि दोन तीन दिवस कंटिन्यू कंटिन्यू सगळे कार्यक्रम असल्यामुळे सगळं मेकअप वगैरे वेगळं हे ते करून इतकं सगळं मेकअपचा पसारा झालेला होता आणि हे सगळं सोबत होतं माझ्या, त्यामुळे मी जसं टाईम मिळेल तसं फक्त बॅगमध्ये टाकत गेले. ते सगळं आता मेस्ड आउट झालं आहे, त्यामुळे व्यवस्थित सर्व काही अरेंज करायचं आहे. मग म्हटलं तुमच्यासोबत बसून गप्पा मारता मारताच अरेंज करूया. इकडे बघा, हे असं होतं, असा गोंधळ असतो तेव्हा काही काही कार्यक्रमाच्या गडबडीत आपण घाईघाई टाकून देतो. मग हे सगळं असं घरी येऊन मला निस्तरत बसावं लागतं आणि याच्यात खूप वेळ जातो. प्रत्येक वेळी माझं हेच असतं की कार्यक्रम झाला म्हणजे कार्यक्रम होणार असेल तर आधी सगळं अरेंज करा की काय काय सोबत न्यायचं आहे, कोणतं कोणतं. मी काही सगळंच घेऊन जात नाही, कारण मग हे असं होतं, सगळं मिक्स होतं, त्यामुळे जे हवं आहे तेच मी सोबत घेऊन जाते. मग त्याचा असा एक सेपरेट बॉक्स करते, मग त्यातच सगळं एकत्र नेते, म्हणजे आणताना व्यवस्थित मला आणता येतं. पण मग व्यवस्थित काही नाही, ते सगळं मिक्स्ड आउट होऊनच येतं, पण एवढंच की सोबत सगळं असतं. आणि मग मी घरी आल्यावर सगळं पुन्हा सॉर्ट आउट करते. हे बघा, हा एक बॉक्स, हा एक बॉक्स, परत आणखी एक छोटा लिपस्टिकचा, असे तीन चार बॉक्स सोबत झाले होते. मी आता तुम्हाला दाखवते काय काय कसं कसं. हे बघा, डोलोनी या लिपस्टिकची पूर्ण वाट लावलेली आहे, तोडून टाकली आहे अक्षरशः. न्यू घेतली होती मी, पण काय आता न्यू राहिलेली नाही आहे. आणि हे सगळे मंगळसूत्र, दोन तीन मंगळसूत्र मी सोबत नेलेले होते, पण ते सगळे आता असे अटकून बसले एकात एक, ते मी सगळे आता सॉर्ट करते. आणि व्हिडिओमध्ये आवाज येत असेल बॅकग्राऊंडचा, कारण आमच्या घरासमोरच शाळा आहे, मराठी शाळा आहे, त्यांची रिसेस झालेली आहे, त्यामुळे ते मुलं सगळे खेळत आहे, सो त्यांचा आवाज तर दिवसभर असतोच, एकही मिनिट शांती नसती. त्यामुळे मग व्हिडिओ पण कधी करणार, त्यामुळे मग मी व्हिडिओ स्टार्ट करून दिला. निघाला आहे तसा गुंता. खरंच फजिती होते माझी कायमच. हे बघा, फायनली we did it. इतकं सुंदर मंगळसूत्र आहे, मम्मीने दिलं होतं मला. बघा किती छान आहे. आणि मी लग्नात पण हेच घातलं होतं, तुम्ही फोटोमध्ये बघू शकता, आणि सुंदर दिसत होतं. त्यामुळे हे एक, आणि हे मी मिरवणुकीत घातलेलं होतं हे, जेव्हा मिरवणूक होती तेव्हा. परत त्यानंतर नाही घातलं. त्यानंतर मग त्याचं हे पेंडल आहे, पण मी हे काढून टाकलं आहे, खूप मोठं आहे त्यामुळे मला नाही आवडत, मी ते काढून टाकलं. आणि हे इयरिंग्स पण नेले होते सोबत, हेच मी लग्नात घातले. लग्नात मी कोणतंच गोल्डची ज्वेलरी घातलेली नव्हती, फक्त हे एक माझं रेग्युलरचं मंगळसूत्र आहे तेवढंच एक घातलेलं होतं. पण मग छान दिसत होतं. मला खूप जास्त गोल्ड घालायला बिलकुल आवडत नाही, त्यामुळे मग मी असं वेगवेगळंच घालते. गोल्ड मला अजिबात आवडत नाही तसं. फक्त हे एक मला आवडतं, ते रेग्युलर मी यूज करते, कारण मला रेग्युलरसाठी दुसरं काही नकली घातलं तर ते मला रिॲक्शन होतं, मला एलर्जी होते, त्यामुळं मी काही घालत नाही. आणि इकडे बघा हा सुंदर असा हार डोलोला घेतलेला आहे. हा एकदम लहान होती डोलो तेव्हा घेतला होता मम्मीने तिच्यासाठी. तो इतका सुंदर आहे, याचे जे डायमंड्स आहेत ना बारीक बारीक, ते इतके छान दिसतात ना. हे बघा जवळून दाखवते मी, असे आहे क्रिस्टल टाईप, ते खूप सुंदर दिसतात. आणि तिला कोणत्या पण ड्रेसवर हाच हार घालते मी, कारण तो मॅच होऊन जातो. तसे तिच्याकडे पण आहे भरपूर, पण ती पण इरिटेट होते, मग त्यामुळे मी नाही तिला इतकं जास्त काही घालत. आणि हे बघा तिची अशी सेपरेट एक पिशवी होती, त्याच्यामध्ये तिच्या बांगड्या होत्या, तिचे हेअर बो वगैरे सगळं होतं. हे बघा हे हेअर पिन्स, आता हे सगळं मला सॉर्ट आउट करायचं आहे. आणि ह्या चष्म्यावाल्या छान पिन्स मी तिला यात्रेत घेतल्या होत्या, फक्त दहा रुपयाच्या. ह्या पण बांगड्या, आणि ह्या बांगड्या मी खास घेतल्या होत्या लग्नात घालण्यासाठी, म्हटलं मी घालेन कधीतरी, पण त्या मी बघितल्या पण नाही, त्या सोबत नेला पण तर त्यांच्यावर नजरच गेली नाही की हे पण मला घालायचं होतं. तो असं पॅक तर पॅकच राहून गेला. आता परत नंतर कधीतरी घालेन. छान आहे डिझाईन वगैरे. हे बघा ह्या पण मी यात्रेतच घेतला होता. हे बघा शंभर रुपयाला दोन घेतलेल्या आहेत. तर खूप छान आहे कडे, म्हणून म्हणजे घालता येतील कधी पण. सो हे तर आता काही नाही, डोलोचं सामान काढून ठेवावं लागणार आहे. हे तिचे कंगन वगैरे सगळं काही नेलेलं होतं, पण हे तिने पण घातलेलं नाही आहे. या पिन्स ह्या पूर्ण पॅकिंग तशाच होत्या, त्या पण घातल्या नाही, फक्त सोबत नेलं. खूप काही मी घेऊन जाते सोबत, मला असं वाटतं की इमर्जन्सी मी हे घालेल ते घालेल, मग हे नाही आवडलं तर ते घालेल, पण मग बऱ्याच गोष्टी अशाच रिटर्न येतात न घालता. आणि इकडे बघा ही बिंदी, ही आम्हाला हळदीत सगळ्यांना वाटली होती की सर्वांनी ही बिंदी लावा असं, पण मला ती काय लावता आली नाही. अशी मी लावली होती एक दोन फोटोसाठी, पण मग माझी साडी पूर्ण वेस्टर्न होती, त्यावर ही अजिबात सूट होत नव्हती, त्यामुळे मग मी इतकी काय वेळ जास्त वेळ लावली नाही. तशी ती छान आहे, हे बघा मी ठेवेल ती जपून, डोलोला वगैरे राधा असं काही बनली तर छान वाटेल ती लावायला, त्यामुळे मी छान ठेवून देणार आहे ती. आणि हा ऑक्सिडाईजचा सेट आहे, हा मी निकूचा घेऊन गेले होते घालण्यासाठी. हा याचा जे वरचा हार आहे हा तो मी घातला होता, हळदीसाठी घातला होता, कारण त्या साडीवर खूप सुंदर वाटत होता हा हार. आणि डायमंडचं मंगळसूत्र बस इतकंच घातलं होतं, पण त्याचा लुक खूप सुंदर आला होता. फोटो वगैरे मध्ये मी तुम्ही बघितलंच असेल हळदीच्या ब्लॉगमध्ये. आता मी आधी सगळं हे सॉर्ट करते, मग तुम्हाला एक एक गोष्ट दाखवते आणि मग बघा तुम्ही छान छान कलेक्शन. पहिले चोकरपासून सुरू करूया. तर हा एक चोकर आहे, तो रिसेंटलीच म्हणजे आत्ताच्या लग्नातच आईंनी आणला होता, तर तो मी घातला होता आणि आता माझ्याकडेच आहे. तर त्याचं हे फक्त निघालं एक दोरी, पण ती इतकं सुंदर दिसत होतं ना, मी फोटो पण टाकेल हवं तर की कसं दिसतं हे, इतकं छान आहे बघा. आणि खूप रिच लुक येतो एकदम, असं गळ्याला भिडून असतं, तो खूप छान वाटतं. आणि हे कितीचं आहे ते मला माहीत नाही, पण खरंच खूप छान आहे. तर हे एक आहे आणि मागच्या वर्षी हे एक दिलं होतं आईने मला. हे पण छान आहे, छोटंसं आहे, डिसेंट आहे, एकदम गोल गोल असं आणि एकदम गळ्याला भिडून असतं, सो सुंदर पण दिसतं आणि नॅचरल एकदम वाटतं. तर हे एक आहे. आणि नंतर हे डोरलं आहे, हे मी डोलो व्हायच्या पण आधी घेतलेलं आहे, पण मी ते इतकं काही कधी घातलं नाही, कारण खूप हेवी आहे. मी का घेतलं असेल काय माहीत, पण मग मला ते तेव्हा छान वाटलं की असं ट्रेडिशनल लुक करताना घालू शकतो म्हणून घेतलं आहे, पण अजून त्याला घालण्याचा काय मुहूर्त लागलेला नाही आहे. असं ते खूप सुंदर आहे. आणि नेक्स्ट हे डोलोचं आहे, मोत्याचा हार. हा कोणत्या तरी यात्रेत घेतलेला आहे, आठवत नाही आहे आता तर, पण हा पण छान आहे, डोलोला खूप छान दिसतो आणि सॉफ्ट आहे, गळ्याला टोचत वगैरे नाही, सो हा पण छान वाटतो. आणि नेक्स्ट हा डायमंडचा सेट, हे बघा इतका छान आणि एकदम बारीक डायमंडचा सेट आहे, तो पण छान असा वरती गळ्याला लावला की खूप सुंदर वाटतो. डोलोच्या फर्स्ट बर्थडेला मी हा घेतला होता, कारण मी जरा वेस्टर्न लुक केला होता, मग त्यावर वर काही गोल्ड घालू शकत नव्हते, त्यामुळे मग हे घ्यायचं होतं मला काहीतरी डायमंडवालं वरती घालण्यासाठी. सो मग हे घातलं होतं मी आणि खाली डायमंडचं मंगळसूत्र छोटंसं. सो खूप छान वाटत होतं, रात्रीचा तर खूप सुंदर दिसतो, खूप छान आहे. आणि डोलोला पण तो घालता येतो कधीमध्ये, कारण खूप नाजूक आहे, सो ती पण वापरते. आणि छोटं एक मंगळसूत्र आहे, हे बघा, हे वालं, हे बघा, हे पण खूप छान वाटतं, जीन्स टॉपवर वगैरे घालू शकतो किंवा साध्या कुर्तीवर पण ते सुंदर वाटतं. असे मी खूप सारे घेतलेले आहे ऑनलाईन, कारण ते सेटमध्ये येतात ना की दोन तीन सेट असतात, त्याच्यात चार डिझाईनचे वेगवेगळे असतात, तसे मी भरपूर घेतलेले, पण हे इतके खास काही निघत नाही, पण एक दोन वेळा घालू शकतो असे निघतात. आता हे पण बघा, थोडंसं याची पॉलिश लाईट झालेली आहे. नवीन होतं, एक दोनदाच घातलं आहे, नवीन होतं तेव्हा ते खूप छान चमकायचं, पण आता हे डायमंड थोडेसे डल पडल्यासारखे वाटत आहेत, पण मग छान आहे, रात्रीचं वगैरे घालू शकतो. त्या दिवशी हळदीला मी हे वालच घातलेलं होतं आणि वरती ऑक्सिडाईजचा सेट घातलेला होता. तर हे एक आहे. आणि हे बघा त्याच्यासोबतच हे एक होतं. हे इतकं नाजूक आहे ना की ते हे बघ किती स एकदम नाजूक आहे, पण हे पण खूप छान दिसतं गळ्यात. हे बघा मस्त वाटतं, एकदम नाजूक, असं खूप वेस्टर्न, असं कुठं फिरायला वगैरे गेलं तर आपण हे घालू शकतो. त्यामुळे मी हे सगळे घेऊन ठेवते, पण माझं काही इतकं यूज होत नाही ह्या सगळ्या गोष्टींचा. असं कुठं बाहेर गेलं तरच, नाही तर मग हे माझं रेग्युलर हेच असतं, मी हे काही काढत वगैरे नाही. आणि हे मागचे जरी खराब झाले तर माझ्याकडे पेंडल खूप सारे असतात, तर त्यातलंच हे एक पेंडल आहे. हे बघा किती छान आहे, अमेरिकन डायमंडचंच आहे. मग मी हवं तर हे काढून ठेवते, मग हे लावून घेते, जसं वाटेल तसं करते. तर हे एक होतं. आणि लॉंग मंगळसूत्र, तर मग हे एक आहे, हे खूप दिवसांचं घेतलेलं आहे. हे बघा हे क्रिस्टल, म्हणजे क्रिस्टल मण्यांचं का घेतलं होतं की रात्रीचं खूप छान वाटतं, एखाद्या फंक्शनला घातलं तर होऊन जातं. आणि हे बघा खूप मोठ्या मोठ्या वाट्या आहे, मध्ये मध्ये खूप मोठ्या वाट्यांचं ट्रेंड आलेला होता, तेव्हा मी घेतलं, पण हे मला यूज नाही झालं, हे असंच पडलेलं आहे. याचं हे एकदा पण मी घातलेलं नाही आहे. तर हे एक आणि हे एक, हे मी ऑनलाईन घेतलं होतं. तर त्याची मागची डिझाईन अशी आहे. आणि हे याचं मंगळसूत्र नाही आहे, पण याच्यासाठी खाली हे होतं एवढं मोठं पेंडल. तर हे पण पूर्ण सेट घातल्यावर छान वाटतं. याच्यावर कानातले पण आहेत, मी दाखवते. कानातले सुंदर आहे त्याचे, हे बघा कानातले एकदम म्हणजे छान दिसतात घातल्यावर साडीवर हा पूर्ण सेट. पण हे पेंडल मला खूप मोठं वाटलं, त्यामुळे मग मी हे काढून ठेवलं त्या दिवशी. आणि त्याच्या खाली हे हे वाले प छोटेसे वाट्या लावून घेतल्या. तर या वाट्या मला खूप आवडतात, त्याला छान खाली लटकन पण आहेत. सो मी हे असं रेडी केलं आणि हे काढून ठेवलं आहे सध्या. जेव्हा वाटेल की एखाद्या लुकला सूट होईल मग मी तेव्हा हे लावून घेईल पण पुन्हा. आणि त्यावरच हे कानातले पण आहे सेम मॅचिंग. आणि त्यानंतर हा एक सेट आहे, हे माझ्या मावशीच्याच दुकानातले आहे. तिचं पार्लर आहे, सो ती कॉस्मेटिक्स पण ठेवते, तर त्यामध्येच हे आहे असतं. आणि त्याच्यातूनच मम्मीने ही एक पोत घेतलेली होती तिच्यासाठी. किती सुंदर आहे बघा. आणि हीच मी लग्नात घातलेली होती, फोटोमध्ये तुम्ही बघितलीच असाल लग्नाच्या व्लॉगमध्ये. सो ही ती पोत आहे. आणि अजून एक छोटी पोत आहे ती ही ही मम्मीने दिली होती मला. ही पण खूप सुंदर आहे, युनिक आहे, छान दिसते आणि नाजूक पण आहे. आणि याची डिझाईन पण जरा युनिक आहे. खाली पेंडल पण खूप सुंदर आहे, दिसायला खूप छान वाटतं, घातल्यावर पण ते खूपच सुंदर दिसतं. हे बघा छान वाटतं. हे एक आहे. आणि हे मोत्याच्या सेटमधलं आहे हे एक. हे मी मावशीच्या मुलाच्या लग्नात घेतलं होतं हळदीसाठी. सो तेव्हाच एकदा घातलं, परत काय त्याचं घालणं झालं नाही. मोती हे एकदमच जे व्हाईट मोती असतात ते मला घालू वाटत नाही का काय माहीत, पण ते जरा वेगळाच लुक वाटतो त्याने, त्यामुळं मी परत तर नाही घातलं. डे टाईमला तर एकदा पण नाही घातलं, हे फक्त हळदीला नाईटला घातलेलं होतं मी घागऱ्यावरती हे वालं. आणि याच्यावरती एक छोटंसं चोकर आहे, ते कुठे गेलं काय माहीत. हे असं म्हणजे बसल्या बसल्या पण गोष्टी हरवतात. हे बघा, एक मंगळसूत्र इथे पण सापडलं. तर हे पण मंगळसूत्र मी रोज गोल्डचं आहे हे मंगळसूत्र. मुंबईला गेले होते मी तेव्हा तिथे घेतलेलं आहे. हे तीनशे दहा रुपयाचं मंगळसूत्र आहे एवढंसं, पण हे गॅरंटेड होतं. आणि बघा इतकं नाजूक, इतकं सुंदर आहे ना हे, मला खूप आवडले. हे बघा डिझाईन पण खूप छान आहे. तर माझं हे फेवरेट आहे, त्याच्यामुळं मग मी हे बी कधी कधी घालते असं बाहेर वगैरे गेल्यावर. मला खूप आवडतं, इतकं नाजूक वाटतं. आणि त्यात काळे मणी पण आहे, आणि काळे मणी नसले तर मग मला ते मंगळसूत्र आवडत नाही, कारण ते मंगळसूत्राचा लुकच येत नाही. मॉडर्न मॉडर्न म्हणून आपण जातो घालतो वेगवेगळ्या टाईपचे मंगळसूत्र, पण त्यात काळे मणी पाहिजेच तेव्हा त्या मंगळसूत्राला लुक येतो, म्हणजे ते खरंच मंगळसूत्र आहे असं वाटतं. सो बघा हे पण किती सुंदर दिसते. तर हे एक आहे. आणि हा छोटूसा हार हा डोलोचा आहे, एवढासा लहानपणी घेतलेला तिला. आणि हे जे आहे ते काय म्हणतात त्याला, ते असं इकडनं जे लावतात ना ते वाले आहेत मोत्याचे. हे कशावर पण सूट होतात, गोल्ड ज्वेलरी घातली तरी आपण हे लावू शकतो, कारण हे गोल्डनच आहे आणि थोडेसे मोती आहे, सो हे छान वाटतं. तर हे आपण लावू शकतो अशा प्रकारे. आणि नेक्स्ट आहेत नथ. तर नथ तर खूप साऱ्या आहे माझ्याकडे, म्हणजे मी घेतच असते. आणि ह्या वेळेसही घेतली मी लग्नासाठी, तर ही नथ घेतली. आणि किती पण न्यू न्यू नथ आला तर मला तर पटतच नाही का काय माहीत, मला मोत्याच्याच नथी आवडतात. आणि ही पण मोत्याची म्हणून मी घेतली होती, पण ही पण मला काही शोभली नाही, मला आवडली नाही, त्यामुळे मी ती कधी घातलीच नाही. आणि ही पण मोत्याचीच आहे बघा, अशा दोन. आणि जी सोन्याची आहे माझी लग्नातली आहे ती पण मोत्याचीच अशी एकदम ऑथेंटिक नथ आहे. आणि या व्यतिरिक्त डायमंडच्या वगैरे नथ मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी त्या कधी घेत पण नाही. आणि ह्याच्यातच इतकं सुंदर दिसतं ना, असे म्हणजे थोडे येलोइश मोती असतात ते, ते ओरिजिनल मोतीसारखे, सो एकदम छान वाटते. जरी डल वाटली तर आपण दरवेळी नवीन घेऊ शकतो, चाळीस पन्नास रुपयामध्ये छान मिळून जाते. आणि वाटलंच तर मी सोन्याची पण घालते, सोन्याची नथ माझी सेम अशीच आहे, हे बघा, फक्त ती सोन्याची आहे आणि ही नकली आहे.
हे बघा, हा जो लॉंग हार दाखवला होता तुम्हाला मोत्याचा, हा वाला, त्याच्याच पेअरसोबत हा एक आहे वरती घालण्यासाठी चोकर. हा पण छान आहे, पण हा खूप टोचतो. म्हणजे घेताना मला ते इतकं वाटलं नाही की टोचेल वगैरे, मी घेऊन टाकला, पण मग तो आता खूप टोचतो, तो घाल घालताच येत नाही. घातलं की ते थोडंसं इचिंग होतं आणि हे जे छोटे छोटे पॉईंट्स असे निघालेले असतात ते धाग्यांमधून, तर ते खूप इरिटेट करतात. आणि मला तर असं पण खूप नकली जरा वेळ तरी घातलं तर मला खूप उभरतं, इथे सगळे रॅशेस वगैरे येतात, त्यामुळे मी हा काही घालणार नाही असं वाटतंय. पण तसं दिसतो छान, पण सण ज्या दिवशी होईल त्या दिवशी घालेल, नक्कीच घालेल. आणि मला ह्या गोष्टी जपून ठेवायची खूप हौस आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी कशा म्हणजे खूप दिवस टिकतात आणि आपण नीट ठेवलं तर त्या राहतातही. आणि मी जे घातलंय, जे वापरलंय ते सगळं माझी मुलगी पण वापरेल मोठी होऊन, त्याचा मला आनंद वाटतो आणि मी त्यासाठी इतकं प्रिझर्व करून करून ठेवते. मी सारखं या गोष्टी अशा सारख्या सारख्या आवरत असते का की काही तुटलंय का, कसली कडी निसटली का, हे मी सारखं चेक करते आणि ते प्रॉपर व्यवस्थित करून पुन्हा ठेवते. कारण ते आपण प्रिझर्व केलं तर आपल्या मुलांपर्यंत जाईल आणि त्यांना कळेल की हे हे गोष्टी होत्या, ह्या वापरले, हे सगळं आपल्या आईने वापरले. आणि काय माहीत पुढे जाऊन हे ही सगळी गोष्टी नसणार पण त्यांना मिळणार पण नाही. सो काहीतरी अशा ऑथेंटिक गोष्टी आपण त्यांच्यासाठी नक्कीच ठेवू शकतो की त्यांना पण ते छान वाटेल घालायला. सो मग मी हे इतकं सु छान जपून ठेवते. आणि कानातल्याचं पण आहे माझ्याकडे कलेक्शन, पण मग आता मी ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये करेल, कारण हा ब्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळे आता फक्त इतकंच दाखवलं, बाकी सगळं मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल. हे बघा, हे एक छोटं मंगळसूत्र आहे, हे पण रोज गोल्डचंच आहे. हे बघा असं आहे, हे पण खूप सुंदर दिसतं. वरती छोटंसं आहे मस्त, खाली पण खूप नाजूक असे मणी आणि काळी मणी पण आहेत, त्यामुळे ते खूप छान दिसतं. रोज गोल्डचं त्याला पेंडल आहे. हे आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो आता मागे कोकणात, तेव्हा घालण्यासाठी मी घेतलेलं होतं. आणि हे गॅरंटेड आहे, पाण्यात वगैरे घालू शकतो असं आहे, त्यामुळे मी हे घेतलं. आणि असंच लोकल शॉपमधून घेतलं होतं, पण ते खूप सुंदर दिसत होतं. मागे पण इतकी छान चेन आहे त्याला, या चेनलाच आपण दुसरं छोटंसं नाजूक पेंडल पण राहू शकतो आणि त्याने ते खूप सुंदर दिसेल. कारण हे पेंडल पण छान आहे, पण मग लावू शकतो जर वाटलंच तर. कारण मला ही मागची जास्त आवडलेली डिझाईन आहे, ही जी मागची चेन आहे ती मला जास्त आवडलेली आहे. बघा खूप सुंदर आहे, मणी वगैरे मस्त आहेत त्याचे आणि छान वाटते. खूप जास्त लेंदी पण नाही आहे, एकदम इथपर्यंतच येते, मस्त वाटते. आणि ही एक आहे, ही मला दोनशे तीसला काहीतरी पडलेली आहे.
पण सुंदर आहे, गॅरंटेड आहे, पाण्यात वगैरे घालू शकतो. तिथे समुद्रात वगैरे जाण्यासाठी बीचवर आम्ही हे मी घातली, त्यामुळे मग मला माहिती की याचा कलर वगैरे काहीच गेलेला नाही, खूप छान निघालेले आहे. सो नंतर कुठे पाण्यात भिजायच्या ठिकाणी जाणार असेल तर मी ही नक्की घालेल. आता तरी सध्या एकदाच घातली आहे, बघूया आता परत कधी मुहूर्त लागतोय. तसं मी सर्व काही दाखवलं जे काही होतं, म्हणजे मंगळसूत्र कलेक्शन किंवा हाराचे सेट, चोकर वगैरे सगळं काही. आणि असंच वेगळं तुम्हाला कसलं कलेक्शन बघायचं असेल, इयरिंग्स, बँगल्स वगैरे, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी असेल कलेक्शन दाखवण्यासारखं तर मी नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. सो मला कमेंट करून नक्की सांगा की कशावर तुम्हाला कलेक्शनचा व्हिडिओ हवा आहे. आणि भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये.